भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना समतेच्या आधारे लोकशाहीच्या दिशेनं घेऊन जाणारी शिक्षण व्यवस्था अभिप्रेत होती. या शिक्षण प्रणालीचा सर्वांनी अंगीकार करावा, हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल, असं प्रतिपादन अॅमेटी विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर गौतम गवळी यांनी केलं. शिवाजी विद्यापीठात झालेल्या कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आज शिवाजी विद्यापीठात साजरी झाली. या निमित्तानं विद्यार्थी आणि शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विद्यापीठ परिसरात संविधान रॅली काढून डॉक्टर आंबेडकरांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. तर अॅमेटी विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर गौतम गवळी यांचं आंबेडकरांच्या जीवनावर आधारित व्याख्यान झालं. आंबेडकर चळवळीचं ध्येय म्हणजे सर्वसामान्य व्यक्तिमत्वाला सत्याचा आणि विश्वासाचा पाया देणं असून समता, स्वातंत्र्य, बंधुत्व ही आंबेडकरांची शिकवण आजही महत्त्वाची असल्याचं गवळी यांनी नमूद केलं. अध्यक्षीय भाषणामध्ये डॉक्टर DT Shirke यांनी डॉक्टर आंबेडकर यांच्या व्यासंगी व्यक्तिमत्वाचा आढावा घेतला. चांगलं वाचन, चांगली ग्रंथसंपदा असेल तरच चांगला ज्ञानसंचय होऊ शकतो, हे आंबेडकर यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं. हाच आदर्श उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी कायम ठेवावा, असं आवाहन शिर्के यांनी केलं. यावेळी प्रकुलगुरू PS Patil, कुलसचिव विलास शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.